विधानसभेच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणावर झालेल्या चर्चेच्या वेळी भाजपचे आमदार नितीश राणे यांनी मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखली देण्यास विरोध केला आंदोलक मनोज जरांगी पाटील यांच्यावरही आक्षेपार्ह टीका केली आहे यामुळे संबंध मराठा समाजाच्या भावना दुखवल्या गेल्यात आमदार नितेश राणेंच्या विरोधात सर्वत्र संतापाची लाट उसळली असून धुळे जिल्हा सकल मराठा समाजानं आज साखळी उपोषणाच्या ठिकाणी गद्दार आमदार निलेश राणे असे तोंड नितीश राणेंचा आणि शरीर कुत्र्याचं असं अनोखो बॅनर झळकवत त्यांच्या प्रतिमेत जोडे आंदोलन करत तीव्र आंदोलन केले नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणाच्या चर्चेत मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाहीये मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण देण्यात येऊ नये त्याला आमचा तीव्र विरोध राहील असं वक्तव्य आमदार नितेश राणे यांनी आहे तसेच मनोज जरंगे पाटल्यांबद्दल एकेरी उल्लेख करत तो मराठा समाजाचा मालक आहे का अशा पद्धतीने चुकीच्या वक्तव्य करत मराठा समाजाच्या संदर्भात द्वेष बाळगून अकलीचे तारे तोडल्याचा आरोप सकल मराठा समाजाच्या आंदोलनाच्या वेळी आंदोलक विनोद जगताप यांनी केलाय आज धुळे मराठा सकल समाजातर्फे नितेश राणेला प्रतिकात्मक कुत्रा बनवून कारण मराठा योद्धा माननीय मनोज जरंगे पाटील साहेबांना एकेरी शब्दात बोलला आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात कुंभी नसावे असं वक्तव्य केलं हे चुकीचं आहे मराठा समाजालाही मान्य नाही कारण ज्या जा जाती ओबीसीत गेल्या त्या जाती काही संपल्या नाही मराठा समाजाला जर कुंभीमधून ओबीसीत भेटत असेल तर यांनी घोडा घालू नये आणि जर यांचा बोलता धनी जर दुसरा असेल तर याच्यापुढे एकेरी शब्दात मनोज जनरंगी पाटलांना बोलला आणि आरक्षणाच्या संदर्भात बोलला तर यापेक्षा बी तीव्र स्वरूपात मर मराठा समाज नितेश राणेचा समाचार घेतल्याशिवाय सोडणार नाही कारण एकेरी शब्द हा मराठ्यांची संस्कृती नाही ही जर तुझ्या बापाची संस्कृती असेल नारायण राणेची तर मग तुला जशा तसं उत्तर दिलं जाईल यापुढे मोलाचा सल्ला आहे मराठा समाजातर्फे एकेरी शब्दात आणि आरक्षणाच्या संदर्भात तू कुठे तोंड घालू नको कारण तुझे नारायण राणेचं मराठा समाजासाठी योगदान दिलेलं नाही याची तू भावना ठेव आणि याच्या पुढे मराठा समाजाच्या आरक्षणात खुडा घालण्याचा उद्योग भाजपा आमदार नितीश राणे यांनी आता बंद करावेत नाहीतर मराठा समाज रस्त्यावर उतरेल अशी भूमिका आता सकल मराठा समाजाच्या आंदोलकांनी घेतली आहे धुळे येथील अनेक मराठा आंदोलक या आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित होते यावेळी नितीश राणे यांच्या विरोधात देखील या आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळालं जागर जनस्थानसाठी नागिंद मोरे धुळे